नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. चित्रपट आणि टी व्ही मालिकामधून आपल्या अभिनयाने सर्वांच्या मनावर राज्य करणारा एक ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. यामुळे दिवसेंदिवस कलासृष्टी हादरत जात आहे. चला जाणून घेऊया कोणते आहेत हे अभिनेते, काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते मेघ नाईक यांचे दुःखद निधन झाले आहे. यांनी वयाच्या साठव्या वर्षी जगाचा निरोप घेतला. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार हे श्वासनाच्या आजाराने त्रस्त होते. नुकतंच त्यांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याने कोझिकोड येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते, परंतु डॉक्टरांना सुद्धा अपयश आले. तर मेघनाथ यांनी यांच्या कारकिर्दीत पन्नासहून अधिक चित्रपट शोमध्ये काम केले होते. त्यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये पी एन मेना दिग्दर्शक एक्स्ट्रा या चित्रपटात काम केले होते. त्यांनी अनेक चित्रपटात खूप छान भूमिका साकारल्या, त्यामुळे ते प्रसिद्धीस आले आणि या भूमिकेसाठी काही पुरस्कार सुद्धा मिळाले आहेत. दोन हजार बावीसमध्ये प्रदर्शित झालेल्या कुम्मन या चित्रपटात ते शेवटचे दिसले. तर अशा या दिग्गज कलाकारांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया.